रामजयंती उत्सवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा लावल्याने वाद, बहुजन मुक्ती पार्टीने व्यक्त केला विरोध. श्रीगोंदा शहरात रामजयंती उत्साहात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा लावण्यात आल्याने बौद्ध समाजात नाराजी व्यक्त केली जात आहे. बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीने यास विरोध दर्शवण्यात आला असून भविष्यात अशा घटनांची पुनरावृत्ती होऊ नये अशी मागणी करण्यात आली आहे. बहुजन मुक्ती पार्टीचे श्रीगोंदा विधानसभा अध्यक्ष राहुल छत्तीसे यांनी स्पष्ट शब्दात यास आक्षेप घेतला. ते म्हणाले, बाबासाहेब आंबेडकरांनी हिंदू धर्म सोडून बौद्ध धर्म स्वीकारला आणि बावीस प्रतिज्ञांच्या माध्यमातून कोणत्याही हिंदू देवदेवतांची पूजा न करण्याचे निर्देश दिले. त्यामुळे त्यांच्या प्रतिमेचा वापर धार्मिक कार्यक्रमांमध्ये होऊ नये. बौद्ध समाजाच्या भावना दुखावल्याने या प्रकरणावर समाज बांधवांत नाराजी असून बहुजन मुक्ती पार्टीने हा मुद्दा उचलून धरला आहे. आयोजकाकडून भविष्यात अशा घटनांची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी काळजी घ्यावी असे मत राहुल छत्तीसे यांनी माध्यमांशी बोलताना व्यक्त केली आहे.
जय भीम. मी राहुल संजय छत्तीसे, बहुजन मुक्ती पार्टी श्रीगोंदा नगर विधानसभा अध्यक्ष. काल श्रीगोंद्यामध्ये जो राम जयंतीचा उत्सव झाला, त्या उत्सवामध्ये जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा लावली होती, त्या प्रतिमा लावल्यामुळे आम्हा बौद्ध समाज बांधवांच्या ज्या भावना दुखलेल्या आहेत. कारण असं आहे की बाबासाहेबांनी हिंदू धर्माचा त्याग केला व कुठल्याही देवदेवतेस ते मानणार नाहीत अशा उपासना केलेल्या त्यांनी व त्यांच्या बावीस प्रतिनिधी त्यांनी सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे इथून पुढच्या कुठल्याही कार्यक्रमात अं, देवाच्या बाबासाहेबांचा फोटो लावायला नाही पाहिजे अशी आमची मागणी आहे. त्याच्यामुळे काय होतं की आमच्या बौद्ध बांधवांच्या भावना दुखावल्या जातात. इथून पुढं प्रशासनाने याची काळजी घ्यावी ही विनंती करतो. जय भीम.